स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांना रविदेव आणि केतुदेवांची युती होत आहे. रविदेव सिंह राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर. केतुदेवांची उपस्थिती या ठिकाणी अठरा मे पासूनच आहे. तुमच्या सप्तम भावातनं राशीपत्रिकेतील या दोन ग्रहांची युती तुमच्या जीवनामध्ये कोणते परिणाम प्राप्त करून देणार आहेत, कोणती शुभ अशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देणार आहेत, याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सप्तम भाव हे आपल्या जोडीदाराचं स्थान आहे. या ठिकाणावरून आपण कोर्ट कचेरीचे योग सुद्धा पाहतो. या स्थानाला मारक स्थान असं म्हणून पण ओळखलं जातं. यावरनं शुभ अशुभ असे दोन्ही परिणाम प्राप्त होत असतात, त्यामुळे या स्थानाला मारक स्थान म्हणून म्हटलं जातं. या ठिकाणी केतुदेव आले तेव्हापासनं तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जोडीदारासोबत थोडासा संघर्ष वाढला. काही अंशी त्यांचे मत तुम्हाला मान्य न होणं, त्या मतांवरती मतमतांतर वारंवार झाल्यामुळे नात्यामध्ये दुरावा किंवा चिडचिड या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. रविदेव या ठिकाणी सिंह राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील सोळा ऑगस्ट नंतर. संपूर्ण एक महिन्याचा कालावधी तुमच्यासाठी विशिष्ट महत्त्वपूर्ण ठरणार आहे. रविवर्ण उच्च अधिकार, मान सन्मान, याचबरोबर आत्मविश्वास, कुठल्याही गोष्टीला आत्मविश्वासाने सामोरं जाणं असे शुभ परिणाम प्राप्त होतात ज्यांच्या पत्रिकेमध्ये रविदेव सिंह राशीतनं असतात. रविदेव तुमच्या कुंडलीत राशीपत्रिकेमध्ये सप्तम भावातनं सिंह राशीतनं गोचर करतायत, तुमच्यासाठी शुभ संकेत आणू शकतात. तो म्हणजे यांची सप्तम दृष्टी लग्नावर येतेय. मी आता तुम्हाला एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगत आहे. साडेसाती जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून तुमच्या मनामध्ये प्रत्येक गोष्टीचा विचार करताना तो थोडासा तिरकस विचार सुरू झाला. म्हणजे हे मला जमणार आहे का, माझ्या जीवनात अशाच अशुभ गोष्टी घडतात. बऱ्याचदा मला कमेंट सुद्धा येतात की कुंभ राशी कम नशिबी आहे, आमच्या जीवनात काहीच चांगलं होणार नाहीये, आम्हाला कधीच नोकरी मिळणार नाहीये, बिझनेसमध्ये आम्ही कधीच वर येणार नाहीये, असे कमेंट्स येत असतात. या सगळ्यांना मी सांगू इच्छिते या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही एवढा नकारात्मक विचार जो करू लागला आहात त्याचे परिणाम म्हणजे तुमच्या सप्तम भावातील केतुदेव आता यामध्ये परिवर्तन होऊ शकतं, तुमच्या विचारामध्ये बदल होऊ शकतो आणि तो चांगला बदल रविदेव निश्चित करू शकतील, तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त करून देऊन मान सन्मान कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणारी स्थिती आता निर्माण होत आहे. तुम्ही स्वतः आता थोडासा आळस झटकायचा आहे, कारण केतुदेव सप्तम भावातनं जेव्हा गोचर करण्यास सुरुवात केले त्यावेळेस तुमच्या लग्नस्थानावर त्यांनी सातव्या दृष्टीने पाहिलं. प्रत्येक ग्रहांच्या एक विशिष्ट दृष्ट्या असतात. जसे रविदेवांची सप्तम दृष्टी आहे तसेच केतुदेवांच्या प्रमुख चार दृष्ट्या आहेत. त्यातील पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी, नवम दृष्टी आणि बारावी दृष्टी अशा चार दृष्ट्याने केतुदेव प्रत्येक स्थानाला पाहत आहेत.
तुमच्या राशीपत्रिकेतील सातव्या दृष्टीने लग्नस्थानाला जेव्हा पाहताय त्यावेळेस तुमच्यामध्ये आत्मविश्वास कमी करून देणं, कामामध्ये अस्थिरता निर्माण करून देणं, आजचं काम उद्यावर ढकलणं असे विचार निर्माण करून दिले, शुभ परिणाम कमी करणार आहेत. आणि तो हा आमूलाग्र सुंदर बदल होणारा कालावधी म्हणजे सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर, कारण या दरम्यान रविदेव त्यांच्या युतीत येतील, ग्रहण दोष निर्माण करतील आणि तुम्हाला चांगलं फळ प्राप्त करून देतील, तो म्हणजे आत्मविश्वास निर्माण करून देणं. याबरोबरच रवी केतुदेवांची पंचमदृष्टी धनस्थानावरती, पंचमदृष्टी लाभस्थानावर येत आहे, त्यामुळे लाभाचे उत्तम योग प्राप्त होतील. लाभामध्ये ज्या अडचणी होत्या, व्यवसायातनं नोकरीतनं तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून घ्यायचं होतं, होत नव्हतं, आता त्यामध्ये बदल होऊ शकतो आणि चांगली फळं तुम्हाला मिळू शकतात. केतुदेवांची नवम दृष्टी जी आहे ते परिश्रम स्थानावर येतील. काम केल्यानेच होत आहे रे, आधी केलेच पाहिजे या गोष्टीचा अंमल तुम्हाला आता करायचा आहे, या गोष्टीवरती तुम्हाला काम करायचं आहे, कारण तुमची कुंभरास आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळताना थोडेसे कष्ट अधिक पडतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला कीर्ती, प्रसिद्धी, मान सन्मान मिळत असतो. बौद्धिक रास म्हणून ओळखली जाणारी तुमची कुंभरास आहे. अतिशय विशेष ज्ञान तुमच्याकडे असतं, ते ज्ञान तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवणं सुद्धा गरजेचंच आहे. मग आता आत्मविश्वासाने तुम्ही ते पोहोचवू शकता आणि चांगली फळे प्राप्त करून घेऊ शकता. तुम्ही तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर आहात, तर तुमच्यासाठी सुद्धा या केतुयुक्त रविदेवांची जी दृष्टी येत आहे, नवम दृष्टी केतूंची तृतीय स्थानावरती चांगली फळे प्राप्त करून देऊ शकते. केतुदेवांची बारावी दृष्टी ही षष्टावर येत आहे. सहावं घर रोग आणि शत्रूचं आहे आणि त्याचबरोबर खरेदी विक्री करण्यासंदर्भातील कामांचं सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करता, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, तुमच्यासाठी सुद्धा आपण हे षष्ठ स्थान पाहत असतो. आणि या स्थानावरती जेव्हा केतुदेवांची रवियुक्त दृष्टी येते त्यावेळेस अधिकार प्राप्त होतात, कारण रविदेव अधिकार प्राप्त करून देणारे ग्रह आहेत आणि त्यांच्या युतीमध्ये केतुदेव आहेत. त्यामुळे अधिकार प्राप्त करून घेताना, एखादं पद प्राप्त करून घेताना तुम्हाला अडचणी येत होत्या. राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही खूप वर्षापासून काम करताय पण त्या कामाचा तुम्हाला योग्य ते फळ प्राप्त होत नव्हतं, आता ते होऊ शकतं. अतिशय शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होऊ शकतात केतुदेवांची बारावी दृष्टी षष्टावर आल्यामुळे. याबरोबरच षष्ठ स्थान रोगाचं आहे आणि शत्रुपीडेचं सुद्धा आहे, तर शत्रुपीडा कमी होतील, आजाराची तीव्रता कमी होईल. एखादा विशिष्ट आजार तुम्हाला आहे, बीपी, शुगर, थायरॉइड किंवा इतर काही दमा, संधिवात संदर्भातील तुम्हाला आजारपण आहे, तर त्या आजारपणातून तुम्ही आता हळूहळू बाहेर पडू लागाल. आत्मविश्वास निर्माण होईल की मी या आजाराशी लढू शकतो, मला या आजारातून बाहेर पडायचंय, हा स्वतःवरती विश्वास तुम्ही निर्माण करून देणारी स्थिती आता उत्पन्न होत आहे. सप्तम भावामध्ये रविदेव आणि केतुदेव आल्यानंतर तुम्हाला कोणते शुभ अशुभ परिणाम प्राप्त करून देऊ शकतात किंवा दिले आहेत केतुदेवांनी सप्तम भावात आल्यानंतर, त्याची तीव्रता आपल्याला या एक महिन्यात कमी करायची आहे. म्हणजे संपूर्ण महिनाभर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये शंकराचे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर मारुती स्तोत्राचं पठण वाढवायचं आहे. या संपूर्ण महिनाभर तुम्ही एक वेळेस, तीन वेळेस, अकरा वेळेस मारुती स्तोत्राचं पठण करू शकता आणि शुभ आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. याबरोबरच रविदेवांचं नामस्मरण, रविदेवांचा जप तुम्ही करू शकता. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करू शकता. सूर्याला अर्घ्य देऊ शकता. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण महिना सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या कालावधीमध्ये कुंभ राशीच्या जातकांना कशी शुभाशुभ फळे प्राप्त होणार आहे, कोणती उपासना करायची तेही समजून घेतलं. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.